Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेलच. हा जो प्रोजेक्ट आहे तो लग्नसराई सुरू आहे आणि त्या निमित्ताने हा प्रोजेक्ट घेतलेला आहे. वेडिंग रुखवत शुगर आर्ट ताट, साखरेचा सुंदर रुखवताचं ताट या ठिकाणी आपण हा प्रोजेक्ट घेतलेला आहे. तर स्टार्ट करू, त्यासाठी लागणार साहित्य पाहूयात पुढे. पहा फ्रेंड, ताटासाठी डब्याचं झाकण घेतलेलं आहे, पातेलं घेतलेलं आहे, ताट घेतलेलं आहे, रुखवतासाठी लागणारी साखर घेतलेली आहे आणि पाणी या ठिकाणी घेतलेलं आहे फुलपात्रामध्ये. पुढे आपल्याला डेकोरेटसाठी फॅब्रिक ग्लू, कुंदन वेगवेगळ्या शेडमधले या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि पुढे कलरऐवजी आपल्याला पेपर वापरायचा आहे. त्या रेड शेडचा पेपर या पॉइंटला घ्यायचा आहे, घेतलेला आहे. पहा फ्रेंड, स्टार्ट करूया. त्या अगोदर हा जो व्हिडिओ आहे तो प्लीज लाईक करा, हाईप करा, जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. स्टार्ट करूयात आपण कामाला. पहा फ्रेंड, स्टार्ट करूया. स्टार्टिंगला आपल्याला साखर घ्यायची आहे आणि साखर एका पातेल्यामध्ये घेतलेली आहे. पुढे पाण्याचं प्रमाण, साखरेच्या प्रमाणाप्रमाणे पाण्याचं प्रमाण ठरवायचं आहे. साखर ज्या प्रमाणात घेतली जाईल त्या प्रमाणातच पाण्याचं प्रमाण ठेवायचं आहे आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. जोपर्यंत हे मिश्रण तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. एकसारखं हलवत त्याच्यामध्ये आपल्याला आणखीन साखर ॲड करायची आहे पुढे. आत्ता आपण हे जे मिश्रण आहे ते तयार करून घेऊया. त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडं जास्त झालेलं आहे. साखर ॲड केलेली आहे आणखीन थोडी आणि नंतर हलवत राहायला स्टार्ट केलेलं आहे. हे जे मिश्रण आहे ते तयार झाल्यानंतरच याचा वापर करायचा आहे आपल्याला पुढे काम करत जाताना. आणि जोपर्यंत हे तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे. पुढे आणखीन साखर ॲड करून घेऊयात. या पॉईंटला आणखीन साखर ॲड केलेली आहे आणि मिश्रण हलवत राहायचं आहे. हळूहळू तयार करत जायचं आहे हे मिश्रण. पुढे काम करताना हे तयार झाल्यानंतर आपण जे डब्याचं झाकण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये हे टाकायचं आहे पुढे. आत्ता हे मिश्रण जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं आहे एकसारखं. ताट घेतली सॉरी डब्यात झाकण घेतलेलं आहे आणि या पॉईंटला मिश्रण टाकलेलं आहे. पुढे पसरवून घ्यायचं आहे व्यवस्थित प्रमाणात झाकणामध्ये आणि ताटासाठी आपण झाकण यूज करत आहोत. आणि पुढे पुढचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. या पॉईंटला व्यवस्थित प्रमाणात तयार झाल्यानंतरच पुढचं काम करायचं आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे. व्यवस्थित प्रमाणात मिश्रण तयार झालं झालं आहे आपलं आणि ॲड केलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिलं जे मिश्रण आहे त्यात ते ॲड करून पसरवून घ्यायचं आहे व्यवस्थित प्रमाणात आणि प्रेस करत पुढचं काम करायचं आहे. हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित प्रेस करतच एकसारखी लेवल येईपर्यंतच प्रेस करायचं आहे आपल्याला हे आणि घट्ट दाबून प्रेस करत राहायचं आहे हे मिश्रण आणि एकसारखी लेवल होईपर्यंत आपल्याला हे काम रिपीट करत राहायचं आहे. जोपर्यंत हे व्यवस्थित प्रमाणात होत नाही तोपर्यंत आपल्याला हे काम रिपीट करत राहायचं आहे. आत्ता आपण पुढे व्यवस्थित करून घेतलेलं आहे आणि नंतर पुढे पुन्हा साखर ॲड करायची आहे आणि पुढचं मिश्रण तयार करायचं आहे. इथं व्यवस्थित लेवलमध्ये करत आणलेलं आहे. हे जे काम आहे ते व्यवस्थित लेवल करूनच प्रेस करतच दाबून प्रेस केलेलं आहे आणि घट्ट बसेल अशा प्रमाणातच प्रेस केलेलं आहे. हे जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे आपण पुढचं मिश्रण तयार करायला घेतलेलं आहे. तयार झाल्यानंतर तयार झालेलं आहे आपलं मिश्रण आणि पुढे ॲड केलेलं आहे आणि तेच रिपीट करायचं आहे जे आपण मागे केलं. पूर्ण एकसारख्या प्रमाणात हे जे मिश्रण आहे ते तयार करत जायचं आहे आणि ॲड करत राहायचं आहे. जोपर्यंत व्यवस्थित प्रमाणात आपलं काम होत नाही तोपर्यंत आपल्याला हेच काम रिपीट करत राहायचं आहे. इथून पुढे काम करत जाताना आणि व्यवस्थित प्रेस करतच लेवल करतच आपल्याला हे काम करत राहायचं आहे. जोपर्यंत लेवल होत नाही तोपर्यंत आपल्याला हे कंप्लीट करायचं आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे जे काम स्टार्ट आहे ते आणि कंप्लीट झाल्यानंतर तिथून पुढचं जे काम आहे ते त्या पॉईंटला पाहूयात. आता हे जे काम स्टार्ट आहे ते व्यवस्थित प्रमाणात करून घेऊयात. जोपर्यंत हे काम व्यवस्थित होत नाही तोपर्यंत हेच रिपीट करत राहायचं आहे, दाबून प्रेस करत राहायचं आहे. पहा, व्यवस्थित प्रमाणात हे काम केलेलं आहे. जोपर्यंत व्यवस्थित लेवल येत नाही तोपर्यंत हे रिपीट केलेलं आहे काम. पहा फ्रेंड, या पॉईंटला व्यवस्थित लेवल करत हे काम करत जायचं आहे. जोपर्यंत लेवल व्यवस्थित होत नाही तोपर्यंत आपल्याला हे काम रिपीट करत राहायचं आहे. व्यवस्थित प्रमाणात काम झाल्यानंतरच पुढचं काम करायचं आहे. जोपर्यंत लेवल घट्ट दाबून प्लेन होत नाही तोपर्यंत हे जे काम आहे ते लेवल व्यवस्थित करून घ्यायचे आहे आणि घट्ट दाबतच पुढचं काम करायचं आहे. आपलं हे जे काम आहे ते व्यवस्थित प्रमाणात करत आणलेलं आहे, कंप्लीट करत आणलेलं आहे, प्लेन करत आणलेलं आहे, दाबून प्रेस केलेलं आहे व्यवस्थित प्रमाणात. आपलं हे जे काम आहे ते कंप्लीट आहे. या पॉईंटला पुढे पुढचं काम घ्यायचं आहे. व्यवस्थित लेवल करतच हे काम करत आणलेलं आहे आणि पुढे पुढे आपल्याला ताट घ्यायचं आहे आणि ताटावर हे व्यवस्थित पलटवून घ्यायचं आहे. आत्ता या पॉईंटला ताट घेतलेलं आहे आणि पलटवायचं आहे. हे जे तयार केलेलं मिश्रण आहे आपण ते पलटवून व्यवस्थित प्रेस करत, दाबून प्रेस करत अलगद हे झाकण काढून घ्यायचं आहे आणि एकवीस तासासाठी सुकण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपले एकवीस तास कंप्लीट आहे. ट्वेंटी वन हॉर्स कंप्लीट आहेत. या पॉईंटला थोडंसं सरकवायचं आहे, निघालेलं आहे आणि पुढे पहा या पॉईंटला हे जे आहे हे अलगद काढायचं आहे. पहा आपलं जे ताट आहे आणि बाकीची शुगर आहे राहिलेली ती कोरून काढायची आहे. व्यवस्थित प्रमाणात कोरायचं आहे. जेवढी निघेल शेपमध्ये कोरायचं आहे. शेप पाहतच कोरत जायचं आहे आपल्याला हे काम. हळूहळू शेप पाहत कोरायचं आहे आणि याला सुकण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. ही जी साईड आहे ती सुकण्यासाठी ठेवून द्यायची आहे.
कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. पहा, या पॉईंटला आपले जे काम आहे ते कंप्लीट आहे, कोरून कंप्लीट आहे. आणि ही जी साईड आहे सुकण्यासाठी ठेवून देऊयात आणि नंतर डेकोरेटचं काम पाहूयात आपण. याला आणखीन दोन तासासाठी सुकण्यासाठी ठेवून देऊयात. दोन तासानंतर पाहूयात आपण याला. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपल्याला डेकोरेटचं काम पाहायचं आहे आणि त्यासाठी स्वस्तिक तयार करून घ्यायचं आहे. स्वस्तिक तयार करून घेऊयात. पहा, या पॉईंटला पुठ्ठ्यावर स्वस्तिक काढून हा जो रेड कलरचा कागद आपण घेतलेला आहे, पेपर घेतलेला आहे, याला चिटकवून घेतलेला आहे स्वस्तिक आणि हे कट करायचं आहे. कट करून घेऊया. स्वस्तिकच्या आकारात हा कागद कट करून घेऊयात आपण. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं स्वस्तिक जे आहे ते तयार आहे. पेपर यूज केलेला आहे आणि पुढे डेकोरेटचं काम आपण कंप्लीट करून घेऊयात ताटाचं. आणि त्या पॉईंटला आपला हा जो प्रोजेक्ट आहे तो कंप्लीटच होत आहे, कंप्लीट करून घेऊयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला हा जो प्रोजेक्ट आहे तो कंप्लीट करून घेतलेला आहे, पूर्ण झालेला आहे. भेटूया तशाच नवीन प्रोजेक्टसह. तोपर्यंत बाय, thank you.